नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा गणित भाग दोन जॉमेट्रीचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण भूमितीची बोर्ड प्रश्नपत्रिका मागील पाच वर्षाच्या दोन हजार वीस ते पंचवीसच्या बोर्ड सोल्युशन म्हणून आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी कशा प्रकारचे प्रश्न येतील याचा व्यवस्थितरित्या अंदाज येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारखे व्हिडिओ पाहिल्यामुळे आपल्याला नक्कीच मार्कांमध्ये भर पडणार आहे. इतर विषयांच्याही अशाच प्रकारच्या बोर्ड क्वेश्चन पेपर आपल्याला हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली बोर्ड प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण गणित भाग दोन भूमितीची सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेला पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. एकूण चाळीस गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका होती आणि दोन तासाची वेळ ही दिली जाते. काही महत्त्वपूर्ण सूचना पहा. अशाच सूचना तुम्हाला चालू शैक्षणिक वर्षाच्या पेपरमध्ये सुद्धा असणार आहेत. प्रश्न पहिला हा चार गुणांसाठी असेल, त्यात आपल्याला योग्य पर्याय निवडा हा प्रश्न दिलेला असेल. चार विधानं असतील आणि त्यांचे चार पर्याय असतील, त्याच्यातला एक एक अचूक पर्याय आपल्याला शोधायचा आहे आणि त्याचा पर्याय क्रमांक जो काही असेल ए बी सी डी तो आपल्याला उत्तर म्हणून लिहायचा आहे. सर्व विधानं काळजीपूर्वक पहा, आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला नक्कीच येणार आहेत. बी भाग, खालील उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. कृती दिली जाईल अशा प्रकारची आणि चौकटीत आपल्याला अचूक संख्या टाकायची असेल.
बी भाग उपप्रश्न सोडवा कोणतेही चार आठ गुणांसाठी. बी भाग खालील उपप्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. पाचवा प्रश्न. त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला भूमितीचा पेपर, चाळीस गुण, दोन तासाची वेळ, काही सूचना. प्रश्न पहिला, योग्य पर्याय, वर्णाक्षर लिहायचं आहे त्याचं चार गुणांसाठी. पहिल्याचं ए, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं सी. बी भाग खालील उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. प्रश्न दुसरा, दोन कृती पूर्ण करा चार गुणांसाठी.
बी भाग आठ गुणांसाठी चार उपप्रश्न सोडवायचे आहेत. तिसरा ए, एक कृती पूर्ण करा तीन गुणांसाठी. बी भाग दोन उपप्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. प्रश्न पाचवा तीन गुणांसाठी. त्यानंतर भूमिती भाग दोन, पंधरा तीन दोन हजार तेवीस रोजी झालेला पेपर जॉमेट्रीचा. सूचना. प्रश्न पहिला चार पर्याय. बी भागामध्ये उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी.
बी भाग आठ गुणांसाठी. दुसरं, कर्णाची लांबी काढायची. प्रश्न तिसरा आहे, कोणतीही एक कृती पूर्ण करा तीन गुणांसाठी. बी भाग दोन उपप्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. प्रश्न चौथा आठ गुणांसाठी. प्रश्न पाचवा एक उपप्रश्न सोडवा. पुढचा विषय आहे गणित भाग दोन, सव्वीस मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला पेपर. चाळीस गुण, दोन तासाची वेळ. महत्त्वपूर्ण सूचना. प्रश्न पहिला चार गुणांसाठी, योग्य पर्याय. बी भाग उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. प्रश्न दुसरा ए, प्रश्न तिसरा आहे तीन गुणांसाठी. बी भाग उपप्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. प्रश्न चौथा आठ गुणांसाठी, दोन उपप्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न पाचवा खालील उपप्रश्न सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित भाग दोन भूमितीची मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका बोर्ड सोल्युशन म्हणून उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला या प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.